Ratnatraya Education society संचलित रत्नत्रय इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज मांडवे. माझे नाव माने पांडुरंग, सहशिक्षक. आजचा दशलक्षण पर्वाचा सहावा दिवस, उत्तम संयम. तर उत्तम संयम म्हणजे काय? तर उत्तम संयम म्हणजे जीवांचे रक्षण करणे आणि इंद्रियांचे दमन करणे. संयमामध्ये इंद्रिय संयम हा मुख्य आहे, कारण इंद्रिय संयम हा प्राणी संयम आहे. कारण बाह्य गोष्टीचे ज्ञान देण्यासाठी इंद्रिये जबाबदार आहेत, म्हणून आत्म्यासाठी फायदेशीर आहेत. कारण इंद्रियाशिवाय संसारिक आत्मा गोष्टी जाणू शकत नाही. पंचेंद्रिये प्राण्यांची नेत्रबुद्धी बिघडली तर पाहण्याची शक्ती असलेला आत्माही काही पाहू शकत नाही. आता सौंदर्याची आवड असलेला पतंग दिव्याच्या ज्योतीत जळून जातो आणि संगीतात रमलेली जी काही हरिण आहे ती हरिण प्राण गमावून बसते. जेव्हा प्रत्येक इंद्रियाच्या अधीनतेचा परिणाम असा होतो तेव्हा पाच इंद्रियांच्या अधीन असलेल्या जीवांचं काय अशी अवस्था होईल. तुम्ही स्वतः त्याचाही विचार करू शकता. चांगल्या गोष्टीचा आस्वाद घेणे, त्याचा वास घेणे, सुंदर रूप आणि आकार पाहणे आणि मधुर गाणी आणि संगीत ऐकणे या गोष्टीचे पूर्ण करण्यासाठी जीवन समर्पित करत असतो. यात मन अगदी आनंदी आहे. खरे तर मनच प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेते. इंद्रिय मनांच्या सूचनेनुसार कार्य करतात, त्यामुळे मनावरही नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. सर्व जग इंद्रियांचे गुलाम आहेत. महान पराक्रमी योद्धे आणि विचारी विद्वान देखील इंद्रियांचे गुलाम बनतात आणि आपला बहुतेक वेळ इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी घालवतात. आता हत्ती हा तसा बलवान प्राणी आहे, त्याच्या अंगामध्ये ताकद असते, पण तो वासनेमुळे तो स्पर्शाच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी माणसाच्या जाळ्यामध्ये तो अडकतो. संयम राखल्याने काय फायदे होऊ शकतात का? तर कलियुगामध्ये न जमणारी गोष्ट म्हणजे संयम. उपदेश देताना सतत येणारा शब्द म्हणजे संयम. दुसऱ्याला सांगताना जो अडथळा ना अडखळत नाही, परंतु स्वतः मात्र आचरताना सतत धडपडत असतो. तो संयमाचे फायदे हजार आहेत. जर संयम ठेवल्याने संयमाचे फायदे हजार पटीने होऊ शकतात. त्याच्यामध्ये शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा आध्यात्मिक असेल, सर्व क्षेत्रामध्ये गुणकारी आहे तो संयम. संयमाने वाल्याचा वाल्मिकी सुद्धा होऊ शकतो. शरीर आरोग्य संपन्न पाहिजे. जर तुमचं शरीर चांगलं आणि सदृढ जर पाहिजे असेल तर खाण्यापिण्याच्या सवयीवर संयम पाहिजे आणि आपल्या जिभेवरती ताबा पाहिजे. झोपेवर, आळसावर संयम पाहिजे. जर तुम्हाला भक्ती करायची असेल तर काम, क्रोध इत्यादी षडविकारांचा तुमच्याकडे संयम पाहिजे. बोलताना कमी बोलावे हा सुद्धा एक संयमाचाच भाग आहे. संयम किंवा धीर नसल्यामुळे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी फजिती होते. मनाला संयमाची सवय जर लावायची असेल तर गरजा कमी करून आहे याच्यामध्ये समाधान बाळगणे गरजेचं आहे किंवा समाधानाची सवय लावावी लागेल. आता ज्याच्याकडे संयम आहे तोच या जगामध्ये श्रेष्ठ बनू शकतो. मला वाटते की संयम ठेवता येणे हे एक कणकर मनाचे लक्षण आहे. संयम असेल तर जे काही ठरवलेले ध्येय आहेत ते गाठणं सहज शक्य होते, नाहीतर उगाचच वेळ वाया जातो. संयमाची सवय लावण्यासाठी उपवास धारण करणे ही पद्धत अंगीकारली होती. उपवास असला की उठसूट काहीतरी खाता खाता येत नाही आणि मनाला येईल तो पदार्थ ही त्या दिवसापुरता विसरावा लागेल. कुणी आपल्याला जर आवडत असलेला जर पदार्थ आपल्या समोर येऊन धरला तर तो आपल्याला नाकारताना खूप त्रास होतो. पण नाकारल्यावरती जी काही मनाची शक्ती आहे ती वाढल्याचे लक्षात आल्यानंतर त्यातून हे आपल्याला छान समाधान वाटते. आता ज्याच्याकडे संयम आहे तोच या जगामध्ये श्रेष्ठ बनू शकतो. आत्म्यामध्ये एकाग्रता होणे म्हणजेच संयम होय. जो माणूस इंद्रियावरती संयम ठेवतो तो आत्महीन करू शकतो. त्याच्यामध्ये तप आणि साधना याचे अनमोल बंधन म्हणजे संयम. संयमाने आत्मशक्ती वाढते. संयमाने आपल्याला एक प्रकारची ताकद मिळते. संयमाला, नियमाला भिवू नका. घ्राण इंद्रियांच्या मोहात पडून मुंग्याचा प्राण जातो. मुंगा कमळाच्या सुगंधामध्ये बुडतो आणि बाहेर पडू शकत नाही.
तर गाडीला ज्याप्रमाणे ब्रेकची गरज आहे त्याप्रमाणे जीवनामध्ये संयमाची सुद्धा गरज आहे. किती खायचे, किती प्यायचे, किती टी व्ही पाहायचा, किती मोबाईल बघायचा याचा सुद्धा जीवनात संयम असला पाहिजे. जो व्यक्ती संयम धारण करेल त्याच्या पापाचा त्याच्यामध्ये अभाव होईल. धन्यवाद.